मुलीने प्रेम विवाह केला म्हणून जन्मदात्या आईने तिचे पाय धरले आणि सख्ख्या भावाने तिचा कोयत्याने गळा चिरून हत्या केली. एवढ्यावरच तो थांबला नाही, तिचे शीर हातात घेऊन आला आणि त्याने मोबाईलमध्ये सेल्फी सुद्धा घेतली. क्रूर कर्म मायलेखांना झाली जन्मठेप. वैजापूर तालुक्यामध्ये हा थरार घडला होता. याची सविस्तर बातमी अशी की रक्ताच्या नात्याची किंमत विसरून समाजातील पोकळ इज्जतीच्या आणि प्रतिष्ठेच्या आहारी गेलेल्या आईनेच स्वतःच्या मुलाला हाताशी धरून स्वतःच्या मुलीची अत्यंत क्रूरपणे हत्या केली आहे. कोयत्याने तिचा गळा कापल्यावर धडा वेगळे केले. त्यानंतर या क्रूर भावाने तिचे शीर हातात घेऊन त्याच्या बरोबर सेल्फी सुद्धा काढली. हे सर्व करण्यामागे होता केलेला प्रेमविवाह. अंगावर काटे आणणाऱ्या या घटनेतील विकृत आई आणि तिच्या भावाला वैजापूर अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. ही घटना पाच डिसेंबर दोन हजार एकवीस वैजापूर तालुक्यातील लाडगाव शिवारात विरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली होती. किशोरी उर्फ कीर्ती अविनाश थोरे, वय एकोणीस वर्षे असे त्या हत्या झालेल्या मुलीचे नाव आहे. तर शोभा संजय मोठे आणि संकेत संजय मोठे राहणार गोळेगाव तालुका वैजापूर अशी त्या शिक्षा झालेल्या मायलेखांची नावे आहेत. शोभा संजय मोठे हिला जन्मठेप आणि एक हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक महिना साध्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. कलम चारशे एकोणपन्नास खाली पाच वर्षे शिक्षा आणि पाचशे रुपये दंड. तो दंड न भरल्यास पंधरा दिवसांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. कलम चारशे बावन्न सार तीन वर्षे शिक्षा आणि दंड न भरल्यास पंधरा दिवसांची साध्या कैदेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. तर बाल गुन्हेगार कायद्यानुसार संकेत यास वयाच्या एकवीस वर्षे पूर्ण होईपर्यंत त्याला बालसुधागृहात ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश एम मोहिउद्दीन एम ए यांनी शनिवारी या खटल्याचा निकाल दिला आहे. सरकार पक्षाने आरोप सिद्ध केल्याने गुन्हेगार आई व मुलाला शिक्षा सुनावण्यात आली आहे. या प्रकरणात सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट बाळासाहेब महेर यांनी काम पाहिले. त्यांना पैरवी अधिकारी म्हणून सतीश गायकवाड आणि विठ्ठल जाधव यांनी सहकार्य केले.